बीड शहरातील अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न हा गंभीर बनत चाललाय आणि याच अनुषंगानं आज मनसे आक्रमक होत सरळ आंदोलन केलंय बीड शहरातील नगर रोड मोंढा रोड पालवन रोड या रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली आहे मात्र संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे मान्सून दाखल होताच बीड जिल्ह्यातील रस्त्यांचा प्रश्न गंभीर बनतो आणि यातच अपघाताचं प्रमाण देखील वाढत जातं परंतु नगरपालिका प्रशासन जिल्हा प्रशासन या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे दरम्यान याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून आलंय मोंढा रोड परिसरातील अमरधाम स्मशानभूमी समोरील पुलाची दुरावस्था झाली असून पुलावरील लोखंडी सळयांचा सांगाडा उघडा पडलाय आणि याचाच अंदाज न आल्यानं दररोज अपघात देखील होत आहेत हा रस्ता दुरुस्त केला जावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून मनसेकडून केली जाते परंतु हा प्रश्न जैसे थेच आहे आज अमरधाम स्मशानभूमी समोरच सरण रचून मनसेनं हे लक्षवेधी आंदोलन केलंय सदरील प्रश्न मार्गी लागला नाही तर मात्र मनसे साईल खळखट्याक आंदोलनाचा इशारा यावेळी मनसेकडून देण्यात आलाय मनसे, मनसे आक्रमक झालेली या रस्त्याच्या प्रश्नावरती आज कसं आंदोलन केलं तुम्ही सरळ आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे परंतु हे आंदोलनानंतर जर प्रशासनाला जाग आली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वेगळी भूमिका आम्हाला घ्यावी लागेल गेल्यावेळेस देखील आम्ही भूमिका घेतली होती नगरपालिका प्रशासनाला आम्ही खळखट्याक केला होता तरी देखील प्रशासन शांतच आहे सामान्य लोकांची हेळसांड कुठपर्यंत आणि कवर आमदार साहेबांनाही आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून की त्यांनी देखील ह्या रखडलेल्या विषयामध्ये लक्ष घालून हा विषय मार्गी लावायला पाहिजे हा विषय निवडणुकीचा मुद्दा न बनवता ह्या विषयाला सामान्य लोकांच्या अडचणी लक्षात घेता लवकरात लवकर हा विषय मार्गी लावायला पाहिजे एवढी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कुठे आंदोलन केलेलं आहे तुम्ही ने काय नेमकं लक्ष द्यावं अमरधाम शमशान भूमीसमोर पूल आहे त्या पुलावरती आम्ही हे आंदोलन केलेलं आहे रस्त्याची फार दुरवस्था झाली त्या रस्त्याची एक लेअर गेलेली ले आहे आणि संपूर्ण लोखंडाचे साखळे उघडे पडले आहेत ते साखळे बुजवण्यासाठी ते दुरुस्ती करण्यासाठी आम्ही निवेदन दिले होते परंतु प्रशासनाने त्याची दखल घेतली न घेतल्यामुळे आज आम्ही हे आंदोलन उभं केलंय पुढचा इशारा काय राहणार का। महाराष्ट्र नवनिर्माण सैन्याने ह्याच्या अगोदरही आक्रमक भूमिका घेतलेल्या आहेत परंतु आता जर प्रशासनाने ह्या विषयामध्ये गांभीर्याने लक्ष न घातलं तर हिथून पुढची भूमिका देखील आमची मनसे खळखट्याक असणार एवढं मी सांगू